पुरंदरचा वेढा व तह. सुरतेची लूट. शाहिस्ताखानाला पिटाळून लावल्यानंतर शिवाजीराजे गप्प बसले नाहीत. नऊ एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शाहिस्ताखान औरंगाबादला जाण्यास निघाला. स्वराज्य गेली तीन चार वर्षे मुघलांनी भरडले होते. त्याचा वचपा आता राजांनी काढायचे ठरवले. शिवाजीराजांचे हेर भिरभिरत निघाले. सुरतेची पूर्ण बातमी काढून राजांचे हेर परत आले. हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक शिवाजी राजांना म्हणाला, सुरत मारिलियाने अगणित द्रव्य सापडेल. सुरत हे हिंदुस्थानच्या पश्चिम किनाऱ्यावरील नामांकित व्यापारी शहर होते. ही मुघलांच्या ताब्यातील एक महत्त्वपूर्ण बाजारपेठ होती. इंग्रज, डच, फ्रेंच अशा सगळ्यांच्याच वखारी तेथे होत्या. वस्तूंच्या जोडीने गुलामांचाही व्यापार तेथून चालत असे. मक्केला जाणारे यात्रेकरून येथूनच जात. अगणित संपत्ती येथे होती. मुघल बादशहांची दाढी असे सुरतेला म्हणत असत. जकातीच्या रूपाने बादशाह औरंगजेबास सुरतेहून वार्षिक बारा लाख रुपये मिळत. हिरे, मोती, सोने, जड जवाहिर यांनी सुरतेचे कोष तुडुंब भरलेले होते. सुरत राजगडापासून एकशे पन्नास कोसांवर म्हणजे तीनशे मैलांवर होते. सुरतेची वस्ती दोन लाख होती. इनायतखान नावाचा स्वतंत्र सुभेदार सुरतेत होता. हा जुलमी आणि भ्रष्टाचारी होता. अशा या सधन सुरतेत सधन व्यापाऱ्यांची रेलचेल होती. हाजी जाहीद बेग या व्यापाराकडील संपत्ती मोजदाद करण्यापलीकडे होती. बहिर्जीच्या तपशीलवार माहितीच्या आधारे सुरत लुटीची योजना आखण्यात आली. आठ दहा हजारांचे सैन्य, लूट लादण्यासाठी सुटे घोडे, तसेच सरनौबत नेतोजी पालकर, नारो बापूजी, चिमणाजी बापूजी नरेकर देशपांडे वगैरे मंडळींना बरोबर नेण्याचे ठरले. शिवाजी राजांची फौज सुरतेत शिरली. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही. चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही. स्त्रियांना तसदी दिली नाही. औरंगजेब बादशहाच्या सुरतेची शिवरायांनी बेसुरत केली. त्यामुळे बादशहा भयंकर चिडला होता. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा त्याने निश्चय केला. मिर्झाराजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्यांनी शिवरायांवर धाडले. त्याच्या सोबतीला दिलेरखान हा आपला विश्वासू सरदार दिला. अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेरखान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले. सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच त्यांना कर्नाटकातून एक वाईट बातमी समजली. कर्नाटकातील शिमोगावजवळील होदिगेरे नावाच्या गावाजवळ शिकारीसाठी गेले असताना अपघात होऊन शिवाजी राजांचे वडील शहाजीराजे मृत्यू पावले. त्या दिवशी तारीख होती तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट. शहाजीराजांच्या मृत्यूने शिवाजीराजांचे पितृछत्र हरपले. पित्याच्या मृत्यूचे दुःख गिळून शिवाजीराजे परत स्वराज्य बांधणीच्या कामास लागले. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेरखान जाणून होता. त्यामुळे दिलेरखानाने पुरंदरला वेढा दिला. त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरच्या किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. दिलेरखानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले, पण मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत.
ते अधिक जोराने झुंजू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेरखानाने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेरखान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याने पाचशे मावळे निवडले. त्यांना घेऊन त्यांनी मुघलांवर हल्ला करायचा बेत केला. बालेकिल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्यांचे मावळे मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्यांचा धुवा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली. ते दिलेरखानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेरखानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावा धावा, आरडाओरडा, किंकाळ्या यांचा हाकार उडाला. घाईघाईने दिलेरखान हत्तीवर अंबारीत बसला. त्याने समोर पाहिले, तो त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छाताडात, कोणाच्या मस्तकात, तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता. त्याचे शौर्य बघून दिलेरखान थक्क झाला. दिलेरखानाला बघून मुरारबाजी चवताळला. कापा, तोडा, मुडदे पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची शमशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चोहोकडून घेरले. इतक्यात दिलेरखान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले. क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. मुरारबाजीने दिलेरखानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसे. तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जागीर हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तुफान कथा करत सुटला. दिलेरखानाने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. तो जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले, पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले? आम्ही तैसेच शूर आहो, हिंमत धरून लढतो, असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निकराने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील, शिवरायांना ते नको होते. करणार काय? शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणे योग्य, म्हणून मुघलांशी तह करायचा असे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले. त्याच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झाराजे, आपण राजपूत आहात. आमचे दुःख आपण जाणता. बादशहाच्या स्वाऱ्याने महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे. लोकांचे हाल होत आहे. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्या खालचा चार लक्ष होणांचा मुलूख मुघलास देण्यास कबूल केले.
हा तह सोळाशे पासष्ट साली झाला. पुरंदरचा तह झाला. याचवेळी शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले. त्यांना सुरक्षिततेची हमी दिली. जयसिंगच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला. बादशहा कपटी आहे, स्वतःच्या भावाशी सुद्धा त्याने दगलबाजी केली, हे शिवराय ओळखून होते. तरीपण या प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले. आपण बादशहाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले. पुढील भागात आपण शिवाजी महाराजांनी आग्र्याहून स्वतःची सुटका कशी करून घेतली ते बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.